मित्र हो नमस्कार. एक मोठी बातमी सांगणार आहे आणि परत एकदा मी आणखी बदलापूरच्या विषयावर बोलणार आहे. बदलापूर हा विषय घेऊन कदाचित हा माझा शेवटचा व्हिडिओ असेल, कारण त्या प्रकरणावर बोलावं असं फारसं काही उरलेलं नाहीये. उद्या तपासात न्यायालयीन प्रक्रियेत काही समोर आलं तर त्यावर आपण नक्कीच भाष्य करूया. तुम्हाला आठवत असेल, Mumbai च्या काळा चौकी परिसरामध्ये एका अल्पवयीन मुलीवर अत्याचार करण्यात आले होते आणि या अल्पवयीन मुलीच्या अत्याचारामध्ये सहभागी असलेला आरोपी मेहबूब कुरेशी यावर जे जे रुग्णालयामध्ये उपचार सुरू होते. जे जे रुग्णालयात उपचार सुरू असतानाच हॉस्पिटलमध्येच मेहबूब कुरेशीचा मृत्यू झाला आहे. आणि न्याय, दैवाचा न्याय कसा असतो, मी देवाचा शब्द वापरत नाहीये, दैवाचा न्याय कसा असतो हे तुमच्या लक्षात येऊन जाईल. म्हणजे अजून एका अत्याचार करणाऱ्या व्यक्तीला देवानेच मृत्यूला पाठवले आहे. मला त्याच्या म्हणजे कोणाच्या मृत्यूचा आनंद मनात येऊ नये, पण कधी कधी दुर्जनाचा मृत्यू झाल्यावर मन सुखावतं, तसं माझंही मन सुखावलं आहे. मेहबूब कुरेशीचा उपचारादरम्यानच मृत्यू झालाय, कारण इथेही अल्पवयीन मुलीवर अत्याचार करण्यात आले होते. आता आता जे मी तुम्हाला एकूण दाखवणार आहे ते दूध का दूध पाणी का पाणी करणार आहे. म्हणजे एखादी व्यवस्था, आपण महाराष्ट्राच्या पोलिसांवर सातत्यानं आगपाखड करत असतो. आता या व्हिडिओमध्ये मला पोलिसांनाच फक्त बोलायचं आहे, सरकारची बाजू काहीही घेत नाहीये. दरवेळी पोलीस चूकच असतो असं नाही, पोलीस चूक नसतो असंही नाही, बऱ्याच ठिकाणी पोलीस चुकतात, पण दरवेळी उठसूट पोलिसांना बडवायचं हा जो काही धोरण आहे त्या धोरणावर माझा आक्षेप आहे. आपण ही सगळी कथा बघितलेली आहे की कसा तो एक अधिकारी होता, त्याच्या कमरेची पिस्तूल काढली, त्याला जखमी केलं, मग दुसऱ्या शिंदे नावाच्या पी आयनी गोळी झाडली. ही सगळी कहाणी, ते कशाला गेले होते, काय आणलं होतं, काय तपासणी, हे सगळे विषय पुढे येत राहतील. पण जेव्हा या अक्षय शिंदे नावाच्या आरोपीला अटक करायची वेळ होती, जेव्हा ही घटना घडली होती, तेव्हा बोलणारी माणसे आणि अक्षय शिंदेला मारण्यानंतर बोललेली माणसं, मला तुम्हाला सगळी माणसं जशास तशी ऐकवायची आहेत. पहिल्यांदा ऐकूया महाराष्ट्राच्या विधानसभेचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांचं आधीचं वाक्य ऐका.
नराधमाला चौकामध्ये फाशी द्यायला पाहिजे, एवढा हा अक्षम्य गुन्हा आहे.
ऐकलं? आता विजय वडेट्टीवार या घटनेनंतर काय बोलतात ते ऐका.
की त्या मुख्य आरोपीला संपवून इतर आरोपीला वाचवण्याचा प्रयत्न पोलीस करतायत का?
ऐकलं? दोन्ही वाक्यात तुम्हाला काय वाटतंय? चला पुढे जाऊया. महाराष्ट्राच्या विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे आता काय बोलत, पहिले काय बोलत होते ते ऐका.
असं कृत्य करणाऱ्या लोकांना मी तर म्हणतो मागे आंध्रामध्ये कसं <clears throat> shoot केलं होतं अशा गुन्हेगारांना, अशीच मला असं वाटतं शिक्षा देण्याची आवश्यकता आहे.
हेच अंबादास दानवे अक्षय शिंदेच्या मृत्यूनंतर काय बोलतात ते ऐका.
पोलिसांच्या ताब्यात असताना पोलिसांची रिव्हॉल्वर हिसकावणं सांगणं, अंतर किती आहे एका गाडीमध्ये? समजा कोणाची रिव्हॉल्वर हिसकावली कमरेची तर माझी गोळी कुठे लागेल? पोटात लागेल, छातीत लागेल, पायाला कशी लागेल?
ऐकलं? आता जाऊया पुढच्या व्यक्तीकडं. महाराष्ट्राचे गृहमंत्री म्हणून काम केलेले अनिल देशमुख, त्यांचं आधीचं विधान मी तुम्हाला ऐकवतोय, ऐका.
अब ये भी मालूम पड़ा है कि इसमें एस I T राज्य शासन ने बैठाई है. एस I T के जरिए से जल्द से जल्द इंक्वायरी होना चाहिए और जो भी इसमें दोषी है उसके ऊपर कड़क कार्रवाई होना चाहिए.
आता अनिल देशमुखांचं नंतरचं विधान ऐकवतो आणि मग पुढे त्यांच्याविषयी बोलतो, ते ऐका.
कशा पद्धतीनं पोलिसांची रिव्हॉल्वर त्याच्याकडनं घेऊन स्वतःवर गोळ्या झाडू शकतो याच्यावर विश्वास बसत नाही. या आरोपीला त्याचा एन्काउंटर करायचा आणि हे संपूर्ण प्रकरण दाबायचा दुसरा प्रयत्न करताना या सरकारच्या माध्यमातून आम्ही दिसतो.
ऐकलं? म्हणजे या अनिल देशमुखांना कसला राग आलाय? खरं तर अनिल देशमुखांना मला प्रश्न विचारायचा आहे, वाझेचा वापर कोण केला होता? अहो तुमच्या पी एस ना, पी ए ना, ओ एस डी ना कशासाठी पकडलं होतं? वाझेला किती ठिकाणी पाठवलं होतं? कोणाकोणावर तुम्ही कशा कशा स्वरूपाचे गुन्हे दाखल केले षडयंत्र म्हणून? त्या सरकारी वकील चव्हाणांचं प्रकरण काय होतं जळगावमधलं, Pune मधलं? किती पोलीस अधिकाऱ्यांना या प्रकरणामध्ये वापरल्या गेलं? साहेब, पोलीस अधिकाऱ्यांचा बळी देण्याची पद्धत आपली आहे. अनिल देशमुखांनी या विषयामध्ये जे भाष्य केलंय ते मला आश्चर्यकारक नाही, स्वभावानुसार आहे. चला जाऊ द्या, त्यावर बरंच काय बोलून झालंय. आता मी तुम्हाला ऐकवायचंय मला जितेंद्र आव्हाड आधी काय बोलले होते ऐका,
असंवेदनशील सरकार, कुठल्याही मानवी भावना नाहीयेत आणि विकृतीला पाठीशी घालणारं सरकार, असा या सरकारचा एकंदर चेहरा पाहिला.
आता काय बोलताय जितेंद्र आव्हाड ते ऐका.
मारण्यासाठी जो काही डोकं लावलंय, जे काही युक्त्या लढवल्या आहेत, त्या सगळ्या संशयास्पद आहेत. अशा गुन्ह्यातल्या आरोपींना किंबहुना व्यवस्थित सुरक्षित ठेवून संरक्षणात ठेवायला हवं, त्यांना सुरक्षित ठेवायला हवं.
आता मला या आव्हाडांच्या संदर्भामध्ये एक एका व्यक्तीनं ट्विट केलंय आणि त्यात सांगितलंय की अनंत करमुसेच्या बाबतीत आव्हाडांनी केलेली कृती मान्य करणार का? म्हणजे त्या व्यक्तीचं नाव झाकतोय मी, मला उगीच शिंतोडे उडून घ्यायचे नाही आहेत अंगावर म्हणून नाव झाकतोय, बाकी काय नाही. त्यात अनंत्या असा उल्लेख केलाय. अहो, अनंत करमुसेची केस आणि अक्षयची केस या दोन्हीत फरक आहे. अनंत करमुसेला बोलावून मारलंय आणि ते फेसबुक पोस्टसाठी मारलंय, अत्याचार केले म्हणून नाही. जितेंद्र आव्हाडांनी ज्या ज्या स्वरूपाच्या भूमिका घेतल्या त्यांना त्यांना विरोध करणाऱ्या माणसाला बोलावून घेऊन मारण्याची जी पद्धत आहे ना, अनंत करमुसे आणि अक्षय शिंदे अशी तुलना करता येत नसते. जाऊ दे, त्याविषयी फार बोलणं नको, आव्हाडांच्या विषयी फार बोलून आपली जीभ खराब करणं नको. पण आव्हाडांच्या या सगळ्या बोलण्याकडे आपण बघितल्यावरती काय वाटतं, म्हणजे किती माणसं दुतोंडी असू शकतात. दुसऱ्या सुषमा अंधारे, दोन्ही एकदाच ऐकवतो, ऐका.
सुरक्षित करा. माझं लेकरू सात वर्षाचं आहे, शाळेत जातं, दुसरीला आहे माझे लेक. आई म्हणून कन्सर्न आहे. आमचं काळीज कापतं. तीन वर्षाचं लेकरू, अरे आपल्या घरात अनोळखी पाहुणा आला तर त्या पाहुण्याकडे सुद्धा लेकरू जाताना आपण घाबरू, जर असं तीन वर्षाच्या लेकराबद्दल जर घटना घडायला लागली तर. आणि मला महिला लैंगिक अत्याचाराच्या संबंधाने व्हाईट पेपर पाहिजे.
शिंदेला जाणीवपूर्वक प्रकरण दडपून टाकण्यासाठी जो याची म्हणजे एन्काउंटर झालं की हत्या केली आहे, कायद्याची प्रोसेसच फॉलो नाही केली, हे सगळे पोलीस निलंबित झाले पाहिजेत. सीबीआय इन्क्वायरी ही झाली पाहिजे आणि याच्याशी संबंधित सगळ्याच लोकांची नार्को टेस्ट झाली पाहिजे.
ऐकलं? सुप्रिया सुळे ऐका आता, आधी काय बोलल्या होत्या
कुठल्याही महिलेला असं जर त्यांनी अंगावर हात उठला तर मी स्वतः तिथे जाईन आणि त्याचा हात तोडून त्याच्या हातात काय लावलंय महिला.
ऐकलत? या सगळ्यांच्या बोलण्याकडं दुतोंडीपणा म्हणून बघावं की अजून काय म्हणून बघावं हा प्रश्न मी तुमच्यावर सोडतोय. आणि आता ज्या स्वरूपाची टीका होतीये त्याला काय म्हणावं? आता जे जे रुग्णालयावर देखील आक्षेप व्यक्त करणार का? आणि तो जो वारलाय महबूब कुरेशी, त्याच्याबद्दल तुम्ही आता पुन्हा सहानुभूती दाखवणार का? त्याच्या सन्मानात मैदान उतरणार का? हाच माझा प्रश्न आहे. नमस्कार.